श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र 14वा अध्याय, फायदे आणि फलप्राप्ती. स्वामी भक्तांनो, बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील 51 अध्यायामध्ये 14व्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि 14वा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण ऐकू आणि समजून घेऊ. गुरुचरित्रातील 14वा अध्याय विशेष महत्त्व आहे का? गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या सर्व विशेष कृपेचे चित्रण केले जाते. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंगत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतीने अभय देऊन वंशपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे यांचे सायदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील हा 14वा अध्याय आपल्या पूर्वजनांच्या गुरुभक्तीने वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परभक्त सायदेवाचे चरित्र पठन व श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांनी दृष्टांत वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनसन्मात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वाद म्हणावा. चरित्राचे 14वा अध्यायाचे फायदे कोणते? 1. गुरुचरित्राचे एकूण 51 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन, लीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. 2. तसेच भक्तांना श्री गुरुचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं नित्यपठणाने विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्यांचा आनंद घेऊ शकतो. 3. गुरु आशीर्वादाने 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. 4. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावर श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आहे, अनंत आहे. 5. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते.
6. त्यासोबतच श्री गुरु नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन, श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. 7. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी साईदेवाला वरदहस्त देऊन त्यांच्या संकटावर निवारण केले, तसेच फलप्राप्ती श्री गुरूंनीही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्याला देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. 8. आपण जेव्हा भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो, तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होते, आत्मज्ञानाची प्राप्ती होते. 9. आणि श्री गुरुचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळी श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे साईदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरुची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण ऐकू. 1. शत्रू भयापासून संरक्षण. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रू भय उतरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही. 2. नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्याला नकारात्मकता विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य 14वा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14वा अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील तर नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीत विवादामध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील 14वा अध्यायासोबत नित्य श्री गुरुचे स्मरण करावे, लवकरच यश मिळेल.
ग्रहाच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहाच्या दुष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीतील अशुभ फळ देणार असेल, त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचं नित्यपठण करावे. तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्यावर पोखरून काढले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राचा 14व्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाहयोग येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचावा. आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचे वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, गुरुचरित्राचा 14वा अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे, संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती पुढे ऐकण्यासाठी नेहमी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.